मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube news. ठळक घडामोडी. दिनांक 28 जुलै 2025. आजच्या बातम्या: महिला निषेध मोर्चा, गुंतवणूक कार्यशाळा, कारगिल श्रद्धांजली, सायबर जागरूकता आणि कारगिल विजय दिवस. पहिली बातमी. सत्यवान भगत यांच्या शिवीगाळीच्या निषेधार्थ बांधपाडा महिला रस्त्यावर, मोठ्या प्रमाणात निषेध मोर्चा. ठिकाण उरण. प्रतिनिधी सुनील ठाकूर. बांधपाडा गावातील प्रवेशद्वाराच्या कामावरून वाद निर्माण झाले असताना मनसे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यवान भगत यांनी फोनवरून महिलांना व ग्रामस्थांना अरवाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या विरोधात बांधपाडा समाज हॉल ते श्री गणेश मंदिर खोपटे दरम्यान महिला भगिनींनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून निषेध मोर्चा काढला. या वक्तव्यामुळे गावातील सुसंवाद बिघडण्याची शक्यता असून उरण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या घटनेबाबत राज ठाकरे यांच्याकडे लेखी तक्रार दिली जाणार असल्याचे ग्रामस्थ मंडळाने सांगितले आहे. दुसरी बातमी. फुंडे येथील वीर वाजेकर कॉलेजमध्ये गुंतवणूक जागृती कार्यशाळा उत्साहात पार पडली. ठिकाण फुंडे. प्रतिनिधी सुनील ठाकूर. वीर वाजेकर ASC college, Phunde येथे वाणिज्य आणि BMS विभाग आणि कृष्णा फाउंडेशनच्या सहकार्याने गुंतवणूक जागृती कार्यशाळा व वाणिज्य मंडळाचे उद्घाटन पार पडले. सेबी आणि CDSL विषयांवर डॉक्टर प्रियंका राणी व विनय कुप्पल यांनी मार्गदर्शन करत शेअर मार्केट, म्युच्युअल फंड व डिजिटल गुंतवणुकीचे फायदे स्पष्ट केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता आणि गुंतवणूक कौशल्य वाढीस लागणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. तिसरी बातमी. कारगिल विजय दिनानिमित्त महिला महाविद्यालयात NCC कॅडेट्सकडून शहीदांना श्रद्धांजली. ठिकाण मुंबई. प्रतिनिधी गुरुदत्त वाकडेकर. श्रीमती MMP Shah महिला महाविद्यालयात कारगिल विजय दिवस अत्यंत श्रद्धा आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा झाला. 40 NCC cadets व 2 ANO ऑफिसर्सच्या उपस्थितीत शहीद जवानांना सशस्त्र सलामी देण्यात आली. कार्यक्रमात डॉक्टर भरत पाठक, प्राचार्य डॉक्टर अर्चना पटकी व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने मेणबत्ती प्रज्वलन करून आदरांजली वाहिली. लेफ्टनंट सुवर्णा जोशी व राजश्री करंजकर यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती जागृत झाली. चौथी बातमी. सांगवी बुद्रुकमध्ये सायबर सुरक्षा मार्गदर्शन, स्वयंसेविकांकडून शालेय विद्यार्थ्यांना मोलाचे ज्ञान. ठिकाण सांगवी बुद्रुक. प्रतिनिधी लेवा संवाददाता.
25 जुलै रोजी ज्योती विद्या मंदिर, सांगवी बुद्रुक येथे कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठातील संगणक विज्ञान विभागातील विद्यार्थिनी टीना पाटील व वैष्णवी सैतवाल यांनी सायबर क्राईम व सोशल मीडिया सुरक्षिततेवर मार्गदर्शन केले. मोबाईल वापरातील धोक्यांबाबत जागृती करत त्यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिली. मुख्याध्यापक RM Bhangale, पर्यवेक्षक CP Phirke व सौ MS Tadekar madam यांच्या उपस्थितीत कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. पाचवी बातमी. फैजपूर जेटी महाजन पॉलिटेक्निकमध्ये देशभक्तीपूर्ण वातावरणात कारगिल विजय दिवस साजरा. ठिकाण फैजपूर, ता. यावल. 28 जुलै रोजी जेटी महाजन पॉलिटेक्निक कॉलेज, फैजपूर येथे कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रिया पाटील यांच्या स्वागत भाषणाने सुरुवात झालेल्या कार्यक्रमात चेतना पाटील, प्रांजल चौधरी, आदिनाथ वाघ यांनी प्रेरणादायी विचार मांडले. प्राचार्य PM Rane आणि देशभक्तीची भावना विद्यार्थ्यांमध्ये वृद्धिंगत होण्यासाठी असे उपक्रम महत्त्वाचे असल्याचे सांगितले. वैभवी बढे हिने कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन केले, तर अश्विनी पाटील हिने आभार मानले. आजच्या प्रमुख बातम्या इथेच संपल्या. पुढील अपडेटसाठी LewaJagat यूट्यूब न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमच्याच गावातील तुमच्याच बातम्या फक्त LewaJagat न्यूजवर.